हॅलो. हा मावशी, या की म्हणलं टोमॅटो तोडायला, तोडून निवडून गाडी भरायची आहे, गाडी येणार आहे 5 वाजता.
तिकडे बस.
हा या या लवकर या बरं का. चालतंय चालतंय.
थेट निवांत बसलाय.
बसलोय आताच, बायकांना फोन केलता, आपलं टोमॅटो तोडाय या म्हणलं, आपलं तोडायचं आहे.
हो हो.
हा.
आलोय पट्टी द्यायला तुमची.
हम्म.
पट्टी.
हो. हिशोब चांगला समजून त्याला.
हम्म. तुमची कॅरेट किती होती? 45 कॅरेट होती ना?
हा.
मग 45 कॅरेट आपण नेले पुण्याच्या मार्केटला.
हा.
मग ते एका कॅरेटला 70 रुपये भाडं आहे तिथून न्यायला.
हा.
मग असं 45 कॅरेटचं 70 रुपयानं झालं तुमचं 3150 रुपये.
हा.
आणि तिथं आपण कितीला 400 रुपयाला विकली.
हा.
मग 400 रुपयाला 45 न बघा, त्याचं झालं 18,000 रुपये.
हा.
आणि आता किरकोळ खर्च झाला 1000 रुपये. 18,000 ती 3150, असं 4150 रुपये गेलं.
हा. हा.
मग ते 18,000 रुपयातनं मायनस करून 13,850 रुपये तुमचं पट्टी राहिली.
पट्टी राहिली होय.
हा, ती मारा त्यांना ऑनलाईन.
मारले ते नंबरला बघा, आलं का बघा.
बाकी काय तोडबीड चालू आहे का नाही?
ओके, आले मग.
आलं का?
आलं आले. काय म्हणला?
तोड चालू आहे का नाही?
तोड आहे की चालू.
हा.
ते राव पेमेंट आपल्याला लवकर झालं ते.
झालं, आमच्याकडे आलं ना म्हणून दिलं आता.
हा, त्या मामाकडे आपले 2 पट्टे अडकले, अजून दिले नाही त्या.
हं.
होय.
हा, त्या मामाला फोन लावतोय पण मामा फोन पण उचलत नाही, काय नाही.
हम्म.
मग काय 2-4 रुपये जास्त झालं आपलं. मामाला पण एवढीच कॅरेट दिलती मागल्या वेळेस.
हं.
हा,
हा, मामाला पण एवढंच झालं, पण 2-4 हजार कमी दिलत मामाने.
मामाने पैसे आणले असतील.
हं. जाऊ दे, आपल्याला काय करायचं बाकीच्याचं, पण आपल्याला कसं आहे माहित आहे का, आपल्याला या क्षेत्रात लय वर जायचं आहे, त्यामुळे आपण कोणाची लबाडी करून नाही वर जाणार.
हा हा.
काय असेल ती इमानदारीनंच.
मग काय, इमानदारी बिझनेस म्हणल्यावर इमानदारीनेच केला पाहिजे.
तेच की.
हम्म.
हा.
मग कसं काय चाललंय अजून?
काय आहे का बा, मालबिल असला तर बघा.
मग आज तोडतो माल, संध्याकाळी 5-6 वाजता गाडी पाठवा मग.
हम्म.
माल तेवढा व्यवस्थित मागच्या वेळेस दिलता तसा तोडायला लावा.
माल मागच्या वेळेस चांगला होता ना,
हो.
एक नंबर होता माल, अगदी तसाच पाहिजे मला.
तसाच माल आहे बघा, एक नंबर तसाच माल आहे, काय प्रॉब्लेम येणार नाही, काय नाही मालात बघा.
हम्म.
चालतंय, ठीक.
हा चालतंय चालतंय मग या.
येऊ का?
हा.
चालतंय.
हॅलो, आर पोचले का नाही गाडी? हा हा, माल उतरून घ्या लवकर. हा, आणि ती पट्टी घ्या दोन, ते दादा आहेत दाद्याची. आर ते वराडते सारखे, उगाच माणसाचा गैरसमज होतोय रे. हम्म. अरे आपण त्यांना किती सांगितलं तरी माणसं काय समजून घेते ते का? हा, तुला हा, आणि बाकीची बी कामं कर. हा, अरे येतो रे मी, मध्ये आहे. हा हा, थांब. कुठचे आले?
अरे मामा, मैत्रिणीकडे चालले.
हा, तुला नंतर करतो रे. काय ठरवलंस ग तू?
कशाच?
अगं परवा लग्नाचं बोललो होतं त्याचं.
का तू लग्नाचा विषय काढतोय सारखा? मी सांगितलं ना तुला, मला नाही करायचं लग्न एवढ्यात.
का करायचं नाही तुला? अगं चांगलं वकील स्थळ आहे, परवा रविवारी माणसं येणार आहेत ती, आणि म्हणते नाही ना करायचं लग्न.
कोणत्या रविवारी या?
हा, ह्या रविवारी. आणि काका नाही बोलवलंय.
मला शक्य नाहीये, मी नाही लग्न करणार आहे.
अरे पण का?
तू लग्नाच्याच मागं लागणार असेल ना मामा, तर मी उद्या बारामतीला चालले. तसंही मला ऑफिसवरून मेल आलाय, मला हजर राहायला सांगितलंय.
हे बघ, काम आयुष्यभर करायचं आहे.
हो, मला आता शिकायचंय.
शिकायचं आहे का? म्हातारपणामध्ये शिकतेस का तू?
शिकतात लोक म्हातारपणापर्यंत.
अगं ते म्हणायचं नाही मला, तू शिक की, शिकण्याबद्दल काय नाही. आता तुला नोकरी चांगली आहे, ती वकील पोरा काय आहे, ते वकील केली तू नोकरी केली चांगलं होईल ना आयुष्यभर.
कशावरून तो मला पुढे जॉब करून देईल?
अगं ते म्हणलेत करतो म्हणून.
सगळेच म्हणतात आधी लग्नाच्या आधी असंच बोलतात की करून देतो, नंतर नाहीत ऐकत.
म्हणजे तू काय आयुष्यभर लग्नच करणार नाहीस का?
असं मी कधी म्हंटल?
मग?
मला ज्यावेळी करायचं त्यावेळी मी तुला सांगेन.
मग आता करायला काय अडचण आहे? चांगलं स्थळ आहे, काय काय अडचण काय?
मला वकिलाशी नाही लग्न करायचं.
वकिलाशी नाही लग्न करायचं, मग कुणाशी करायचंय? काय तरी मूर्खपणा. हे बघ, रविवारपर्यंत थांबलंच पाहिजे. ती माणसं येणार आहे ती, मी काही ऐकून घेणार नाही, आणि काका सुद्धा येणार आहेत.
मी पण तुझं काय ऐकणार नाही, मला नाही लग्न करायचं.
हॅलो, हा पक्का भाऊ, काय चालले? काय नाही काय नाही, काय झालंय आता निघतोय 2 दिवसात मी तिकडं. येतोय येतोय. नाही नाही, कसं झालं, गावाकडे एक अर्जंट काम निघालं म्हणून थोडस वेळ गेला, बाकी काहीच नाही विषय.
ते बघ ती शिवभाऊची गाडी दिसते.
हा चालतंय चालतंय, मी झालं की मी बोलून घेतो तेवढं. बरं मी तेवढं करतो नंतर फोन. हा हो. अरे काय पोरांनो कुठे फिरताय?
काय नाही आलतो तुमच्याकडे जरा आहो, तुम्ही इथं आहे, आम्ही किती उडालो तुम्हाला माहिती आहे का?
काय काम काढलं तर माझ्याकडं?
काय नाही पेड दे आलतो.
ठीक आहे पेड.
पेढा कशाचा?
आता ते सक्सेस झालं नाही
पहिली ट्रिप झाली सक्सेस आमची त्यामुळे.
अरे अरे, मग पहिल्यांदा तुमचं तोंड गोड केलं
का?
नाही राव,
पाहिजे, बरोबर आहे का नाही? धर, अभिनंदन, अशीच प्रगती करत राहा बाबा.
तुम्हाला पण तुमचं पण झालं पाहिजे तोंड गोड.
<laughs> अरे तुमचं कर्तृत्व महत्वाचं बाबा.
नाही राव,
हम्म.
हम्म.
तुमच्यामुळे आमच्या आयुष्याला सुरुवात झाली राव भाऊ.
<laughs> अरे कसं असतं, तर तुमचं बी यश तेवढंच येणार आहे.
हो की भाऊ, पण तुम्ही साथ दिली म्हणून तर आमचं सक्सेस झालं ना.
हा, तुम्ही जर काल गाडी पाठवून दिली नसती तर आमचं काय झालं असतं माहिती आहे नाही तुम्हाला.
हम्म.
हे बघ, व्यवसाय म्हणलं का रिक्स आलीच, बरोबर आहे का नाही?
हम्म.
बरोबर आहे.
म्हणून जोपर्यंत माणूस रिक्स घेत नाही तोपर्यंत माणूस आयुष्यात कधी पुढे जात नाही, बरोबर आहे का नाही?
हम्म.
तसंच तुम्हाला अनेक अडचणी येणार. रस्ता म्हणलं की गतिरोधक आलंच, ते गतिरोधक कसं पार करून जायचं हे आपल्याला फक्त जमलं पाहिजे.
हम्म.
मग बघा, तुम्हाला कुठलीच गोष्ट कुणी अडवू शकत नाही, बरोबर आहे का नाही?
हो हो,
हो.
म्हणून माणसाचा आत्मविश्वास हा लय भक्कम पाहिजे. ज्याचा आत्मविश्वास भक्कम तो कुठल्याच गोष्टीला मागं वळून बघू शकत नाही. चुकीचं का बरोबर आहे?
बरोबर आहे.
नाही बरोबर आहे.
हे सगळं तुमच्यात आहेत गुण, म्हणून आज तुम्ही यशस्वी व्हायला लागले.
हम्म.
आता तुमचं सगळं व्यवस्थित चाललंय, व्यवस्थित काम धंदे चालल्यात. आता अजून कसं काम वाढवता येईल ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आता कुठं काढली ट्रिप?
सोलापूरला.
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 हो.
हा,
आता पुण्याला चांगला मार्केट होतं, सोलापूरला काय आहे?
सोलापूरला चौकशी केली, तिथे दर बी चांगला आहे.
हा. बर.
आणि कसं आहे, नुसतं आपल्याला परवडून काय फायदा नाही, शेतकऱ्यांना पण परवडलं पाहिजे.
ना.
हम्म.
अरे मग डिझेल आणि हे तुम्हाला परवडेल का तेवढं?
हो का भाऊ, ह्या धंद्यात 4 रुपये राहते ना, 2 रुपये राहिले तरी चालतंय, पण शेतकऱ्याचा माल चांगला गेला पाहिजे.
हा, हे महत्वाची गोष्ट आहे. अगदी माझ्या मनातलं तुम्ही बोललाय, बरोबर आहे चुकीचं आहे?
बरोबर आहे.
हम्म.
जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांचा विचार कराल तेव्हाच तुम्ही पुढे जाणार आहे, कारण हा सगळा व्यवसाय शेतकऱ्याच्या निगडीत आहे. आणि एक ना एक दिवस आहे ना, आपल्याला 10 टायरची गाडी घ्यावी लागते का नाही बघा तुम्ही. फक्त जिद्द चिकाटी कधी सोडायची नाही. चालते, देवाला दिलं, देवाला ठेवला का प्रसाद?
हो.
पहिल्यांदा देवाला ठेवून परत तुमच्याकडे आलो, दुसरा देव तुम्ही आहे आमचा.
हा.
<laughs> असू द्या, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो
चाल,
पण भाऊ तुमची साथ कायम असू दे अशीच.
माझा हात तुमच्या डोक्यात कायम आहे बाबा. तुम्ही कुठल्याच गोष्टीची काळजी करायची, प्रयत्न सोडायचे नाहीत, खचायचं नाही, एवढंच लक्षात ठेवायचं. चला, पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला. हा?
हो, चालतंय.
चला,
मनापासून धन्यवाद बरं का भाऊ, तुमच्यामुळे एक आमच्या आयुष्याची नवीन वाटचाल चालू झाली.
आला धन्यवाद म्हणून तुम्ही चांगलंच गोड बोलताय.
येऊ का भाऊ?
या.
चला येऊ का भाऊ?
हो, मग ती फोन लावला होता पक्का भाऊला,
हा
हम्म.
त्याच बघू बोलतो.
हा हा.
हा.
हो.
चला मग हा.
हो या. चला, चांगलं काम झालं महत्वाचं.
काय तात्या, काय चाललंय?
बरं आहे आणि
काय चाललंय?
काय चाललंय आपलं शेती पाण्याचं आहे.
काय केलंय शेतात?
काय आहे, तरकारी केली आहे, मिरची आहेत, टमाटे ती.
आणि टमाटे बी केलंय.
होय होय, टमाटे बी आहे ती.
घरचं कसं आहे बाकी?
हा हो, घ्या घ्या घ्या.
घ्याच्या काय बाकी चाललंय कसं?
ठीक आहे, निवांत आहे. हा.
निवांत आहे ना.
बाकी
बाकी काय निवांत आहे बघा.
लाग.
ते माझ्या मागे ती वकिलाही लागली ती सारखी ती.
हा हा
हा, सारखी जाई ती या.
नाही नाही, हाय बर का,
मग ते तुमच्या बाचीबद्दल काय चाललंय काय?
ते हाय पसंत आपल्याला, काय काळजी नाही.
हा बर.
तिला तयार करायचं चाललंय. ते आधी नानू करत होती, मला नको आहे, नको स्थळ, मला लग्न नाही करायचं अशी म्हणत होती.
हा बर. हा हा
पण तिला तयार करतो, त्याची काय काळजी करू नका.
बर, चालतंय, ठीक आहे की.
हा
ही काय तुमच्या पुढे जाऊ शकत नाही, ती मलाही माहित आहे ती. काय पण मला काय म्हणायचं आहे की खेळ चांगला आहे.
बर
काय
तात्या, मला एक बोलायचं आहे.
बर,
कसं आहे, आपली परिस्थिती अशी आहे, बिना आईबापाची पोरगी आहे, तिला आपण लहानाची मोठी केली, शिक्षण आहे, नोकरी आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कसं आहे आपल्याला बघा, ती हुंड्याचं बघा जरा आपल्याला जुळणार नाही, म्हणजे स्पष्ट बोलतो मी.
अहो आपल्या शब्दाच्या मोहर जाणार नाही ती माणसं ती.
हा
हा, नुसतं आपण शब्द टाकला का शब्दाच्या मोहर जाणारी माणसं नाही ती.
नक्की का?
हो, नुसतं नारळ नुसतं घेऊन आलं तरी पोरगी होती तुम्हाला सगळी लग्न लावून सगळी जाग्यावर घेणार आहे ती.
तुमचा विश्वास आहे का त्यांच्यावर?
आपण पूर्ण विश्वास आहे आपल्या.
चालतंय, मी करतो तयार पोरगीला, काय काळजी करू नका.
चालेल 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 चालेल, ठीक आहे.
काय?
आणि बघा तेवढं पाटसरी.
हो हो हो.
आणि तुम्ही एक माझा मित्र आहे म्हणून साठी तुम्हाला बोलतोय मी. काय स्थळ चांगला आहे आणि पोरग बी आता सर्व्हिसला आहे.
नाही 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 नाही, सर्व्हिसला नाही तर वकील काहीतरी आहे.
हा, असं आहे. तीच की मग तीच की चांगलं आहे आपलं हे.
हा हा,
तर ती माणसं आपल्या शब्दाला पुढे जाऊ शकत नाही ती.
चालतंय, मी तयार करतो, काय काळजी करू नका.
हा हा सर, काय नाही बघा इथं आता हालचाल काय नाही बघा.
बाकी काय गावात काय हालचाल काय विशेष?
गेलतो वाडीला जरा, ते एक दोन लग्न जमवून आलो, परत ना ती सुपारी फुडली.
हा, चांगली गोष्ट आहे.
हा, तरकारी बी चालू केली गावातल्या पोराने.
गावातल्या पोरांना?
ते शिव्या.
हा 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 हा, बर.
हा.
त्या दोन पोरासनी घेऊन नाही का बघू किती दिवस करते ते.
हम्म. हा हा.
हा, अहो हे काय तरकारी करायचं येडागबळाचं काम आहे का? हा,
छा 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 छा, कोणाचं बी काम आहे.
ते त्याला लय टक्कटोरप घ्यायला लागते, सुखाचं नाही धंदा तो.
बरोबर आहे. हो हो हो.
त्याला वाटतंय मजा.
हम्म.
आता ती दोन कार्टी माझ्याकडे कामाला होती, किती 10 वाजता टायमिंग आलं का 12-1 वाजता यायची आणि 5 वाजता निघालं.
<laughs> बरोबर आहे. हे आहे की.
आणि दारू काही व्यसन किती, दारू आहे, सिगरेट आहे, तंबाखू आहे, गुटखा आहे, काय काय म्हणून नाही.
बरोबर. लय लय आव लय लय व्यसन लय
आणि असल्या लाईन मध्ये टिकते ती, सुखाचं नाही. आता काय तो शहरातल्या त्या शिवेबरोबर नादाला लागून करते ती.
सुखाचं नाही. <laughs>
अरे शेवटी गावात ह्यो पट्ट्याचा आहे, नळ अडचणीला कोण येतं, मीच येतो ना अख्ख्या गावात, बघतो किती पळते.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो हो हो. चालेल.
नाही एक दिवशी त्यांना घासायला लावली ना तर ह्यांना आवाज मामा नाही.
हा बरोबर.
का ग इथं बसली होय?
काय म्हणतोय? हो बस की तू पण.
आहे की लयच नाराज दिसते आज, काय झालंय?
काय सांगू तुला तोच विषय.
कोणतं सेव?
अरे शिवूनचा रे.
एवढं टेन्शन घेताय का त्यांचं? हा, एवढं नसतं टेन्शन घ्यायचं, फ्री एकदम रिलॅक्स राहायचं. होत असतात समध्या गोष्टी होत असतात.
तू बोलणार होतास ना रे, काय झालं?
अरे, बोललो त्यांना, डायरेक्ट स्कॅन केलंय.
स्कॅन?
स्कॅन म्हणजे त्यांच्यावर अभ्यास केलाय ग. रात्री 3.5 तास अभ्यास करतो त्यांच्यावर, 3.5 तास.
3.5 तास?
हा मग.
एवढं काय केलंस?
ते कसे काय नाही का, आणि त्यांना पोरगी कशी पाहिजे.
माझ्यासारखी?
हा, म्हणजे तुझ्यासारखीच ग. तुझ्यावर अभ्यास, त्यांच्यावर अभ्यास केला ना मग तुला बोलायचं म्हणून त्यांच्यावर अभ्यास केला ना मी.
हा, म्हणजे तुला असं जाणवलं का त्यांच्या मनात आहे म्हणजे?
अरे, आहे ना, फक्त ते बोलून दाखवत नाहीत ते, असा विषय.
हा का?
हा, त्यांच्या मनात आहे तो.
तू मी नाराज आहे म्हणून तर नाही बोलत ना?
नाही ना, नाराज म्हणून काय नाही, मी तीच सांगायसाठी आलतो तुला.
सांग, काय म्हणतोयस?
कान कर ना, कानात सांगायचं होतं तुझ्या.
हा ना.
हा.
काय सोन्या, काय चाललंय?
काय नाही, चाललोय कामाला. बोला की.
कामाला?
हो, badalidriver म्हणून चाललोय.
कुणाकडे?
गोविंद आबाकडे चाललोय.
अरे अरे पण तिकडं काय जायचं जरूर आहे? आम्ही तुला काम देतो ना. तिकडे नको जाऊस, आमच्याकडे चल.
नाही भाऊ, दुसऱ्याला त्यांनी सांगितलं म्हणजे मला जाणं गरजेचं आहे.
अरे अरे नेहमी आमच्याकडे येतो ना, आता असं असं काय करतोस तू?
नाही मामा, बोलवलंय त्यांनी, फोन केलाय, सकाळचा फोन केलाय त्यांनी, या म्हणून जायचं म्हणून लवकर.
असं वे?
हो.
आमच्याकडे काय येत नाहीस तू?
नाही हो, त्या दिवशी तुम्ही बोलला होता, ते रिश्वत घेतली होती का नाही तुमच्याकडे 2000 रुपये तुम्ही दिलते मला.
हा.
ते शिवभाऊला कळलं.
हा.
शिवभाऊनं माझ्या ताशा असा काढला की मापाच्या बाहेर. शेवट मला माफी मागायला लागली शिवभाऊची.
का काय त्यात बिघडलं काय?
बिघडलं काय, ते आपण रिश्वत घेतली ती चुकीची दिसतंय. ते badalidriver मध्ये असं चालत नाही, ड्रायव्हर केला लक्ष्मी आहे ती आमची.
मग त्यात एवढं काय झालं? धंदा लावला ना, मग तू बदली कंटिन्यू माझ्याकडेच करतोस ना?
नाही तसं चालत मामा.
अरे तुला बदली कोण देतं? मीच देतो ना.
बराबर आहे.
मग?
नाही पण कसं आहे माहिती आहे का, शिवभाऊचं उपकार आहे माझ्या.
उपकार?
हो.
कसलं रे?
त्यांनी मला धंद्यात आणलंय, त्यांनी मला रांकेला लावलंय, त्यांच्याकडनं गाडी शिकलोय, त्यांच्याकडनं ड्रायव्हिंग शिकलोय. त्यांचं नाव खराब करून चालतंय का?
मग त्यात एवढं काय झालं? धंदा लावला ना, मग तू बदली कंटिन्यू माझ्याकडेच करतोस ना?
बरोबर आहे, करतो की.
मग?
पगार राहिलाय 2 महिन्याचा, तुम्ही दिला नाही.
अरे देतो की सोन्या, काय एवढं गडबड का करतोस तू?
नाही बाबा, आता मी चाललोय तिकडं.
बघ सोन्या, उगा येडापणा करू नकोस. आता गाडी भरली आहे, तिथं कोण सुद्धा ड्रायव्हर नाही. चल, मागापासून ओळखतोय तुला मी.
नाही मामा, मी दुसऱ्या फोन आलाय मला त्यांचा, काय करणार आम्ही सांगा बरं.
अरे फोन आलाच मग नेहमी माझ्याकडे असतो ना. मग ती कधीतरी येते, ती कधीतरी येते ती.
मान्य आहे बराबर.
माझं नेहमी काम असतं ना तुझ्याकडे.
हो बरोबर आहे मामा तुमचं.
मग?
आज जुळत नाही, मी चाललोय आज बदली.
ए सोन्या, चल बस गाडी, लय झालं तुझं. त्या दिवशी 2000 रुपये घेताना भारी वाटलं ना, चल बस माग.
ए नाही बाबा, पगारातनं कट कर माझ्या 2000 रुपये घेतलं ते.
कळतंय का मराठीत तुला?
अरे नाही सांगितलं कळतं का?
म्हणजे तू येणार नाही?
नाही, आज तर नाही जुळणार, उद्या परवा दिवशी बघू.
असं वे, बघतो तू कसा बदली करतोस ती.
चालतंय.
ठीक, जा तू.
ठीक आहे.
लई शहाणे झाली ती माणसं. नाही नाही नाही, लई शहाणे झाली ती माणसं ही.
शिव, अजूनही तुमचा राग गेलेला नाहीये?
राग? आम्ही कुठं राग धरलाय तेव्हा? आम्ही पडलो driver लोक. आमच्या आयुष्यात नेहमी अडथळेच. कधी सरळ मार्गी चालाय गेलो, आलीच लोक आडवे तिडवे. त्यामुळं आपलं प्रेम, आपलं मान सन्मान सर्व बाजूला ठेवून आम्ही आमची फक्त कामाकडे फोकस करतो. आणि आजपर्यंत आम्ही तेच केलं. पण याची कधी कदर नसते हो कुणाला. लोक पाहिजे तेव्हा भेटणार, पाहिजे तेव्हा बोलणार. त्यामुळं चालायचंच. बाकी तुम्ही कसे आहात?
मी मस्त.
मस्त.
शिव, या सगळ्यामध्ये तुम्हाला माझी आठवण नाही कधी आली?
आठवण आठवण येण्यासाठी माणसाने पहिल्यांदा विसरलं पण पाहिजे असं म्हणतात लोक बरं का. तसं मला काय हे प्रेमाविषयी असं काय बोलता येत नाही. तरी पण एक जे मनात असतं आपण डायरेक्ट बोलून टाकतो. आणि मी गावाला आलो, तू पण लगेच गावाला आलीस. म्हणजे सॉरी हा तुम्ही.
नाही, तू म्हटलं तरी चालेल. ते काय झालं, मामाचा फोन आलेला, मामाने अर्जंटली बोलवून घेतलं.
हम्म.
ते घरी लग्नाचा विषय चाललाय ना.
अच्छा. मग हा कानावर आलंय माझ्या की कुणीतरी वकील आहे, खूप मोठी प्रॉपर्टी आहे आणि श्रीमंत आहे, गडगंज आहे. त्यामुळं चांगला आहे, विचार करायला काय हरकत नाही, नाही का?
शिव, मला तुमच्याशीच लग्न करायचंय.
बरोबर आहे. बघ, आम्ही पडलो driver लोक. कधी ह्या गावाला, कधी त्या गावाला, कधी आमचा ऍक्सिडेंट होईल आणि कधी ह्या जगाचा निरोप घेऊ हे कोणाला सांगू शकत नाही आम्ही. त्यामुळे एखादं आयुष्य बरबाद करायला हे मला तर नाही आवडणार आहे.
मला नाही वाटत आहे माझं आयुष्य तुमच्या बरोबर बर्बाद होईल म्हणून. आणि मी असल्यानंतर तुम्हाला काहीच होणार नाही.
आता ह्या गोष्टी शक्य नाहीत. तुला माहिती आहे, आता आयुष्य टोकाला गेलाय. तसाही तुझा मामा माझ्यासोबत तयार नाही होणार आहे, कारण मामाचा आणि माझा आता खूप मोठा वाद चाललाय. तू बघते ना गावातल्या मुलांसोबत तो कसा वागतो तो.
हा आलंय माझ्या कानावरती.
त्याच्यामुळं पहिल्यांदा चूक होती, तू निघून गेलीस तुझ्या शिक्षणासाठी, तुझ्या करिअरसाठी, तुझ्या जॉबसाठी. पण आता हे दुसरा विषय उभा राहिला. आज मामा प्रत्येक गोष्टीत आडवं चालतो का मामा माझ्यासोबत, आणि कसं शक्य होणार आहे पुढं? त्यामुळं लांब आहे हेच ठीक आहे. म्हणतात ना, लांबून ही प्रेम माणसाचं साध्य करता येतं. माणसाच्या मनात प्रेम असलं ना, ती कुठूनही जपता येतं. आणि मी तेच करत आलो आजपर्यंत. त्यामुळं काय निर्णय घ्यावा आणि काय नाही हे मला समजत नाही.
मी तुमच्याशी लग्न नाही केलं तर मी कोणाशीच लग्न नाही करणार. मला वकिलाची राणी बनून राहण्यापेक्षा तुमची दासी बनून केव्हाही राहणं पसंत करेन मी.
वाह, हे फक्त बोलायला सोपं जातं, हे नवीन नवीन सगळं चांगलं वाटतं, त्यानंतर काय घडते मलाही चांगलं माहिती आहे. आज मित्रांचे लग्न झाल्यात, मित्रांचे पण प्रेम बघतोय मी डोळ्याने, पण ड्रायव्हरवरती प्रेम करून अर्धवट सोडणारे भरपूर आहेत या जगात.
मला माहिती आहे तुम्ही मला अर्धवट नाही सोडणार आहे, आणि सोडायचंच असतं ना तर एवढ्या वर्षात लग्न केलं असतं, माझ्यासाठी थांबला नसतात.
काय भाऊ बी लय भाऊ खात्यात आहेत. एवढं कुठं असतंय? आलाय मोका तर मारायचा चौका, भाऊला कळतच नाही.
प्रेम हे ना गुलाबाच्या बागेसारखं असतं, लांबून खूप छान दिसते, रंगबिरंगी वाटतं सगळं, पण जेव्हा आपण उतरतो ना त्याच्यामध्ये सगळे काटेच दिसतात.
त्या गुलाबाच्या काट्यातूनही मी तुमची साथ द्यायला तयार आहे.
प्रेम केलंय ना, आणि प्रेम हे जसं जसं जे मित्र सोडणार नाही.
स्वामीन झाली वा शिवभाऊची. येस.